नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. न साहित्य क्षेत्रातील दोन वड कोसळले. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ते फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं दीर्घ आजाराने निधन झाले. साहित्यिक, पर्यावरणवादी चळवळीतील लढवय्ये कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या निधनाने मराठी साहित्य विश्वासोबत पर्यावरण चळवळीत शोककळा पसरली. नवी मुंबईतील साहित्यिक शांताराम लोखंडे यांचे निधन अखेर कोंडिबाचा वड कोसळला. ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक शांताराम संभाजी लोखंडे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. ते अनेक वर्षापासून मुंबईतील घणसोली येथे वास्तव्याला होते. कोकण मराठी साहित्य परिषदेचे नवी मुंबई जिल्हा प्रतिनिधी म्हणून कार्यरत होते. नवी मुंबईतील ज्येष्ठ साहित्यिक, पत्रकार, नाटककार, निर्माते मोहन भोईर यांनी शोक व्यक्त केला व त्यांना श्रद्धांजली वाहिली.
आपल्यामध्ये आत्ता दोन ज्येष्ठ साहित्यिक गेले. फ्रान्सिस दिब्रे दिब्रिटो हे साहित्य संमेलनाचे अध्यक्षही होते. तर आणि त्यांच्या सोबतच आपल्या नवी मुंबईचे कोमसापचे जिल्हा प्रतिनिधी श्री शांताराम लोखंडे यांचं निधन झालं. लोखंडे हे कोमसापचे फार आधीपासूनचे सभासद होते आणि कोमसापच्या प्रत्येक कार्यक्रमाला, संमेलनाला ते सोबत यायचे, त्यांच्या कविता सादर करायच्या. अतिशय सुंदर काम त्यांचं या कोमसापच्या निमित्ताने होत होतं आणि जिल्हा प्रतिनिधी असल्यामुळे ते आपल्यासोबत सातत्यानं राहत होते. प्रत्येक साहित्यिकाला, कवीला ते आपलं म्हणून पुढे आणायचे. तर त्यांची जवळजवळ दोन पुस्तकं आमच्या साहित्य जाणीव प्रकाशनतर्फे प्रकाशित करण्यात आली. नुकताच त्यांचा कोंडिबाचा वड हा अतिशय चांगला पुस्तक त्यांनी काढलं, त्याला दोन पुरस्कार मिळाले. महाराष्ट्रात सर्व त्याचं नाव झालं. आम्ही त्याला सत्कार केला त्यांचा. आणि अतिशय चांगल्या प्रकारची त्यांची वागणूक असल्याने सर्वांच्या विषयी ते प्रेमाने बोलत असत आणि बाकीचेही त्यांच्याविषयी प्रेमाने बोलत असत. तर अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांचं हे कार्य असताना ते आपल्यातून अचानकपणे निघून गेले, ही आपली फार मोठी हानी झाली आहे. तर शांताराम लोखंडे यांचं जे साहित्य आहे ते आता सर्वदूर आपण पोहोचवलं पाहिजे. त्यांच्या साहित्यावर आपण प्रदर्शन हे कार्यक्रम घेतले पाहिजेत, जेणेकरून त्यांचं साहित्य हे सगळ्यांच्या समोर जाईल. तर अशा प्रकारचे शांताराम लोखंडे हे प्रत्येक कार्यक्रमाला कोमसापच्या अगदी आनंदानं जात असत, हे फार महत्त्वाचं आहे. तसेच दिब्रिटो हे वसईचे की ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे साहित्यात वगैरे नाव निर्माण केलं. साहित्य संमेलनाचे ते नगरचे की काय अध्यक्ष होते, तेव्हा त्यांची तब्येत बरी नसताना खुर हे ब स्टे खुर्चीवर बसून ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांचं जेव्हा त्यांनी ब स भाषण दिलं आणि भाषण झाल्यानंतर ते पुन्हा मुंबईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी आले. अतिशय चांगल्या प्रकारचं ते व्यक्तिमत्व वसईचं, म्हणजे ज्यांनी साहित्यावर अतिशय नितांतपणे प्रेम केलं, साहित्य आपल्या हृदयातलं आहे असं समजून त्यांनी साहित्याला आपल्या जवळ केलं आणि सर्व लोकांपर्यंत साहित्य पोचवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणूनच त्यांच्याविषयीही नितांत आदर आपल्यामध्ये आहे. म्हणून या दोघांनाही फ्रान्सिस दिब्रिटो आणि आपल्या कोकण मराठी साहित्य परिषदेचे जिल्हा प्रतिनिधी शांतारामजी लोखंडे यांना मी प्र श्रद्धांजली वाहतो.